नमस्कार, Kajal's Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बाजारात भरपूर प्रमाणात कोथिंबीर यायला सुरुवात झालेली आहे आणि कोथिंबीर आता स्वस्तसुद्धा झालेली आहे. आणि कोथिंबीर स्वस्त मिळाली की आपण पहिल्यांदा बनवतो ती म्हणजे कोथिंबीर वडी. पण आज आपण दरवेळीसारखी कोथिंबीर वडी न बनवता आज आपण भरपूर कोथिंबीर वापरून मस्त अशी recipe बनवणार आहोत. recipe एकदम साधी सोपी आहे आणि बनवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि ही recipe जास्त तेलकटसुद्धा नाही. recipe संपूर्ण पहा. recipe थोडी जरी आवडली तर recipeसाठी एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता या छानशा recipeला सुरुवात करूयात. इथे मी 3 कप थालीपीठ भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण मिक्स धान्य वापरून भाजणीचं पीठ बनवतो ना, तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण हे एक घालण्यासाठी वाटण बनवलेलं आहे. हे वाटण बनवण्यासाठी याच्यामध्ये मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे आणि थोड्याशा कोवळ्या अशा कोथिंबीरीच्या काड्या हे सगळं मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्यासोबत याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा ओवा. ओवा थोडासा हातावरती चोळून घालायचा आहे. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालत आहे. कोथिंबीरीच्या काड्या घातल्यामुळे छान अशी चव येते याला. त्यासोबत इथे आपण घालणार आहोत 2 वाट्या इथे मी बारीक अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला इथे भरपूर घालायची आहे. तुम्हाला जर अजून जास्त घालायची असेल तर तुम्ही ते जास्तसुद्धा घालू शकता. इथे मी 2 वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोथिंबीरीच्या ओलाव्यामध्ये आपलं पीठ कितपत भिजलं जात आहे याचा आधी आपल्याला अंदाज घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊयात. एकदम मऊ लुसलुशीत असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा वापर करत आता आपण हे पीठ व्यवस्थित असं मळून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता की पीठ एकदम मऊ लुसलुशीत असं हे मी मळून घेतलेलं आहे. पीठ जर तुम्ही घट्ट मळलं ना तर तुम्हाला थालीपीठ थापताना हात दुखले जातील, त्यामुळे पीठ मळताना व्यवस्थित एकदम मऊ लुसलुशीत असं मळून घ्या. हाताने अगदी हलक्या हाताने जरी आपण प्रेस केलं ना तर ते लगेचच पसरलं गेलं पाहिजे, एवढं छान असं मऊ लुसलुशीत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
इथे आता आपलं हे पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम छान असं हे मी मळून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच थालीपीठ बनवायला घेऊयात. इथे मी पोळपाटावरती एक सुती कपडा अंथरून घेतलेला आहे. कपडा आहे ना पहिल्यांदा आपल्याला पाण्यामध्ये भिजवून तो पिळून घ्यायचा आहे आणि नंतर अंथरल्यानंतरही वरून थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पिठाचे असे छोटेसे इथे मी गोळे करून घेतलेले आहेत आणि याच्यावरती ठेवून आपल्याला आता हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे म्हणजे पीठ हाताला चिकटलं जाणार नाही आणि अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला थापत हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. कपड्यावरती व्यवस्थित पाणी शिंपडून घेतल्यामुळे थालीपीठ अजिबात कपड्याला चिटकलं जात नाही, तव्यामध्ये व्यवस्थित पडलं जातं. इथे आता आपण हे थालीपीठ थापून घेऊयात. पीठ जर हाताला चिटकायला लागलं ना तर हाताला लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं हाताला चिटकलं जात नाही आणि व्यवस्थित आपल्याला थालीपीठ थापता येतं. इथे मी हे थालीपीठ आता थापून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ असं आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे, म्हणजे खायलाही छान लागतात एकदम पातळ असे आपण बनवले की. तुम्हाला जर हाताने थालीपीठ थापता येत नसेल ना तर तुम्ही थोडंसं लाटण्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. वरून थोडेसे इथे मी पांढरे तीळ घालत आहे. तुम्हाला हवे असतील तर वरून तीळ घाला, नाही घातले तरीही चालेल, दिसायलाही छान दिसत आणि आपल्याकडून तीळ खाल्लेही जातात, यासाठी ते वरून मी तीळ घालत आहे. इथे आता आपले हे थालीपीठ तयार झालेलं आहे. याच्यामधून आपल्याला थोडेसे असे होल करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि आता आपलं हे थालीपीठ इथे थापून झालेलं आहे. आता आपण हे लगेचच भाजून घेऊयात आणि उरलेले सुद्धा आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. तवा मी आधीच गरम करायला ठेवलेला होता, तवा इथे गरम झालेला आहे. तव्याला आपल्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यावरती अशा पद्धतीने कपडा धरून असं थालीपीठ आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता. आणि वरून लगेचच आपल्याला पाणी थोडंसं शिंपडून घ्यायचं आहे आणि हाताने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ कपड्याला अजिबात चिकटलं जात नाही, कपडा अलगद असा व्यवस्थित निघाला जातो. तुम्ही ते बघू शकता अजिबात थालीपीठ कपड्याला चिकटलेलं नाही, व्यवस्थित निघालेलं आहे. साईडून आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि हे मध्ये आपण छोटे छोटे होल बनवलेले आहेत ना त्याच्यामध्येही 1-2 थेंब तेल आपल्याला सोडून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा ते 1 मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे. अर्धा ते 1 मिनिट झालेला आहे. याच्यावरचं झाकण काढूयात. तुम्ही ते बघू शकता की वरची बाजू पूर्णपणे सुकलेली आहे, वरती पाणी वगैरे अजिबात राहिलेलं नाही. हे उलटवून घेऊयात. खालची बाजू थोडीशी भाजली गेलेली आहे. या साईडनंही आपल्याला आता तेल सोडून घ्यायचं आहे आणि छान असं आता दोन्ही साईडून व्यवस्थित आपण हे भाजून घेऊयात.
इथे तुम्ही बघू शकता की दुसरी साईड ही छान अशी भाजली गेलेली आहे. दोन्ही साईडून छान असं आपलं हे थालीपीठ भाजलं गेलेलं आहे. हे थालीपीठ आता आपण काढून घेऊयात आणि उरलेली थालीपीठ ही आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायची आहेत. इथे मी अजून एक थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की हेही थालीपीठ आपलं छान असं निघालेलं आहे. अजिबात कपड्याला चिकटलं वगैरे नाही, व्यवस्थित निघालेलं आहे. हेही आता आपण छान असं भाजून घेऊयात. कपड्याला जर आपण व्यवस्थित पाणी लावून घेतलं ना तर थालीपीठ आपलं अजिबात कपड्याला चिटकलं जात नाही, व्यवस्थित ते निघालं जातं. त्यामुळे थापत असताना आपण व्यवस्थित ते थापून घ्यायचं आणि थापण्याआधी आपल्याला थोडंसं पाणी थोडंसं खाली कपड्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ व्यवस्थित असं निघालं जातं. इथे आता आपलं हे दुसरंही छान असं एक साईडून भाजलं गेलेलं आहे. आता दोन्ही साईडून व्यवस्थित असं भाजून घेऊयात. दरवेळी आपल्याला कोथिंबीर स्वस्त मिळाली की आपण पहिल्यांदा बनवतो ती म्हणजे कोथिंबीर वडी. पण एकदा अशा पद्धतीने भरपूर सारी कोथिंबीर वापरून छान असे हे थालीपीठ एकदा नक्की करून पहा. चवीला अप्रतिम लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. इथे आपलं हे दुसरंसुद्धा थालीपीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून झालेलं आहे, काढून घेऊयात आणि उरलेलीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे थालीपीठ बनवून घेतलेले आहेत आणि मस्त असे कोथिंबीरीचे थालीपीठ आपले इथे तयार झालेले आहेत. एकदम मऊ लुसलुशीत असे हे तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता किती छान हे तयार झालेले आहेत. अजिबात चिवट किंवा वातड होत नाहीत. छान असे दिवसभर हे मऊ राहतात. एकदा नक्की करून पहा, चवीलाही अप्रतिम लागतात. कोथिंबीरीचे हे खूप सारे फायदे आहेत आणि मिक्स धान्य वापरून बनवलेल्या भाजणीच्या पिठापासून आपण हे थालीपीठ बनवलेले आहेत, त्यामुळे हे हेल्दीसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये हे देऊ शकता किंवा नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. एकदम मस्त recipe आहे आणि चवीलाही अप्रतिम लागतात आणि हे बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट हे तयार होतात. एकदा जरूर करून पहा. recipe कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. recipe थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीसाठी एक लाईक जरूर करा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.